पिरेड्स मध्ये मेन्स्ट्रुअल कप वापरणं खरंच कम्फर्टेबल आहे का? बरं, आपण बीचवर वगैरे फिरायला गेलो तर पिरेड्स मध्ये पाण्यात उतरू शकतो का? लीक वगैरे होतं का? कसं वापरायचं, किती किंमत आहे? खूप सारे प्रश्न आहेत आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. नमस्कार मंडळी, मी आहे Aishwarya आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. तर पहिला एक काळ होता, स्त्रियांना पिरियड्स मध्ये काय वापरावं हे समजत नव्हतं, कारण कापडाशिवाय दुसरा पर्यायच नव्हता त्यांच्याकडे. आणि आत्ताचा काळ आहे, आपल्याला अजून सुद्धा पिरियड्स मध्ये काय वापरावं हे समजत नाही, कारण की ऑप्शनच एवढे आलेले आहेत. त्यापैकीच एक आहे मेन्स्ट्रुअल कप. तर हा मेन्स्ट्रुअल कप मी आत्ताच परचेस केलेला आहे. बऱ्याच जणांना मेन्स्ट्रुअल कप विषयी माहिती असेल आणि ज्यांना माहिती नाहीये त्यांनी व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण की आजच्या या व्हिडिओमध्ये मी मेन्स्ट्रुअल कप विषयी सगळी माहिती देणार आहे. मेन्स्ट्रुअल कप काय आहे, कसा आहे, कसा वापरायचा, खरंच कम्फर्टेबल आहे का? तर हा मेन्स्ट्रुअल कप मी 265 रुपयाला नायकावरून परचेस केलेला आहे. आपल्याला हव्या त्या रेंजमध्ये 200 रुपयापासून मेन्स्ट्रुअल कप स्टार्ट होतात. आता काहींना वाटेल की एका पिरियडसाठी एवढा खर्च, तर त्यांसाठी सांगते, मेन्स्ट्रुअल कप हा रियुजेबल असतो. आपल्याला एकदा वापरून परत तो व्यवस्थित स्टोअर करून ठेवायचा आणि पुन्हा पुन्हा आपण वापरू शकतो. वर्ष दीड वर्ष तरी आपल्याला काही टेन्शन नाही एकदा एक मेन्स्ट्रुअल कप परचेस केल्यानंतर. त्यामुळे हा आपल्याला स्वस्तच पडणार आहे पिरियडसाठी. सिरोना ब्रँडचा हा मेन्स्ट्रुअल कप आहे, अफोर्डेबल आहे. ह्या आधी सुद्धा मी या ब्रँडचा मेन्स्ट्रुअल कप यूज केला होता, म्हणून मी त्याच ब्रँडचा पुन्हा हा मेन्स्ट्रुअल कप मागवला. तर अशी याची पॅकेजिंग आली. यात एक डस्ट बॅग आहे. याला यूज कसं करायचं याचे इन्स्ट्रक्शन या पेपरवरती दिलेले आहेत आणि छान असा स्टोअर करण्यासाठी डब्बा सुद्धा दिलेला आहे, म्हणजे आपण यूज केल्यानंतर परत याला स्टोअर करून याच्यामध्येच ठेवू शकतो. तर असा हा मेन्स्ट्रुअल कप असतो, सिलिकॉन पासून बनलेला असतो आणि एकदम फ्लेक्झिबल असतो, अजिबात तो हार्ड नाहीये. वरती एक कप सारखा त्याचा पोर्शन आहे आणि खाली एक त्याला दांडी दिलेली असते. तर हा आहे मेन्स्ट्रुअल कप. आता यामध्ये वेगवेगळ्या साईजेस मिळतात, मीडियम, स्मॉल आणि लार्ज. पण जर तुम्ही पहिल्यांदा यूज करत असाल स्मॉल किंवा मीडियम साईजच ऑर्डर करा, कारण की जर लार्ज साईज आली आणि ती आपल्याला फिट होत नसेल तर आपल्याला ते त्रासदायक सुद्धा होईल किंवा आपण त्याला व्यवस्थित यूज पण नाही करू शकणार. त्यामुळे पहिल्यांदा जर आपण यूज करत असाल स्मॉल साईज किंवा मीडियम साईज ऑर्डर करा. तर मी सुद्धा पहिल्यांदा मेन्स्ट्रुअल कप यूज करताना खूप साऱ्या व्हिडिओज बघितल्या होत्या, कारण की प्रत्येकाचा अनुभव वेगळा वेगळा असतो, आपल्याबरोबर काय प्रॉब्लेम्स येतात ते सुद्धा सगळेजण शेअर करतात. त्यामुळे सगळ्या गोष्टी आधीच आपल्याला समजतात आणि आपण यूज करताना आपल्याला त्या गोष्टी लक्षात येतात. मेन्स्ट्रुअल कप पिरियड्स मध्ये आपल्याला आपल्या प्रायव्हेट पार्टच्या आतमध्ये इन्सर्ट करावा लागतो. तर हा आतमध्ये असल्यामुळे जो आपला ब्लड फ्लो होतो तो सगळा ह्या कपमध्ये स्टोअर केला जातो आणि मग बाहेर आपल्याला अजिबात फ्लो जाणवत नाही. तर ह्याला आतमध्ये इन्सर्ट कसं करायचं, तर इथून आपल्याला असं फोल्ड करायचं याला आणि यानंतर ह्या साईडने असं दाबून याला आपल्याला आतमध्ये इन्सर्ट करावं लागतं. तर असा हा मेन्स्ट्रुअल कप इन्सर्ट केला जातो. तर तुम्ही खूप साऱ्या व्हिडिओज जर बघितले असतील किंवा नसतील बघितले तरी असं सांगितलं जातं की हा मेन्स्ट्रुअल कप असं आतमध्ये आपण ढकलल्यानंतर एक फट असा आवाज येतो आणि हा आवाज आल्यानंतर आपण समजून जायचं की आपला मेन्स्ट्रुअल कप आतमध्ये व्यवस्थित फिक्स झालाय. तर असं मी खूप व्हिडिओजमध्ये ऐकलं होतं आणि मी माझा स्वतःचा अनुभव सांगते. मी पहिल्यांदा ज्यावेळेस हा मेन्स्ट्रुअल कप आतमध्ये इन्सर्ट केला होता, एक तर त्याचा फाट असा कोणताच आवाज आला नाही आणि त्यामुळे मला हे समजत नव्हतं की मेन्स्ट्रुअल कप माझा फिक्स झालाय की नाही झालाय. आणि मग आपण ह्याच याच्यामध्ये राहतो की आपला मेन्स्ट्रुअल कप व्यवस्थित बसलाय की नाही, मग लीक होईल की काय. तर तो फाट आवाज तुम्हाला येईल की नाही मला माहिती नाही. आता मी तुम्हाला सांगते की आत घातल्यानंतर तो फिक्स बसलाय की नाही बसलाय हे कसं चेक करायचं. तर तो खूपदा काय होतं की हा मेन्स्ट्रुअल कप आपण आतमध्ये इन्सर्ट करता करताच ओपन होतो आणि त्यामुळे आपल्याला आवाज वगैरे काही येत नाही आणि तो आतमध्ये फिक्स होऊन जातो. तर आता ह्याला चेक कसं करायचं की हा आतमध्ये फिट झालाय की नाही. तर ज्यावेळेस तुम्ही आतमध्ये याला इन्सर्ट कराल, याची दांडी बाहेर असते, तुम्हाला प्रायव्हेट पार्टमध्ये याला आतमध्येच टाकायचंय, याची ही दांडी बाहेर राहणार आहे, तर ती तुम्ही अशी थोडीशी पुल करून बघायची. जर तुम्हाला तुमच्या बॉडीवर थोडासा असा प्रेशर जाणवला किंवा फोर्स जाणवलं की हा मेन्स्ट्रुअल कप बाहेर येत नाहीये आणि आतमध्ये कुठेतरी फिक्स झालाय, मग समजून जायचं की हा आपला मेन्स्ट्रुअल कप व्यवस्थित बसलाय. तर आता हा मेन्स्ट्रुअल कप कम्फर्टेबल आहे का? तर प्रत्येकाची बॉडी टाईप वेगळी वेगळी आहे, त्यामुळे कोणाला तो कम्फर्टेबल वाटेल, कोणाला पेनफुल वाटेल. माझा स्वतःचा अनुभव सांगते, मला हा अजिबात पेनफुल वाटत नाही आणि मी याच्यासोबत एकदम कम्फर्टेबल आहे. फक्त ह्याला आतमध्ये इन्सर्ट करायची एक व्यवस्थित टेक्निक आहे आणि ती तुम्ही जाणून घेतली तर अजिबात ते त्रासदायक वाटणार नाही. जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने याला आतमध्ये घालत असाल तर मात्र तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे एक दोन वेळा पहिल्यांदा तुम्ही व्यवस्थित ट्राय करा. याचे टेक्निक्स काय आहेत आत घालायचे हे व्यवस्थित बघून घ्या. तर आतमध्ये हा मेन्स्ट्रुअल कप घातला, आता हा अजिबात लीकच होणार नाही का? असं पण आपल्याला वाटतं की हा मेन्स्ट्रुअल कप आपण आतमध्ये टाकल्यानंतर तो खूप फील वगैरे होईल का? तर हा मेन्स्ट्रुअल कप आपण बॉडीच्या आतमध्ये टाकला, आता आतमध्ये आपल्या काहीतरी आहे म्हटल्यावर थोडं तरी आपल्याला ते काहीतरी जाणवणार आहे आणि हा कप आतमध्ये असतो तो आपल्याला एवढा जाणवत नाही, फक्त ही दांडी जी आहे ती थोडीशी बाहेर राहते, त्यामुळे आपण चालत वगैरे असेल ना तर आपल्याला ते थोडंसं जाणवतं आणि आपण जर एखाद्या कामात वगैरे गुंतलेलो असो तर आपल्याला ते अजिबातच जाणवणार नाही की आपण आपल्या बॉडीमध्ये काहीतरी घातलेलं आहे. आणि पहिल्यांदा जर आपण यूज केलेला असेल ना तर मग आपलं सगळं लक्ष त्याच्याकडेच असतं की आपण मेन्स्ट्रुअल कप लावलाय, मग तो व्यवस्थित बसलाय की नाही, की काय होतंय, त्यामुळे थोडंसं आपल्याला ते जाणवतं. पण ज्यावेळेस तुम्ही 2-3 वेळा याला यूज करता आणि त्यानंतर तुम्ही याच्यासोबत कम्फर्टेबल होऊन जाल आणि त्यानंतर ते तुम्हाला फील व्हायचं अजिबात बंदच होऊन जाईल. तर हे झालं, आता याला आपण व्यवस्थित इन्सर्ट वगैरे करून ठेवले तर आता हे लीक होतं का? तर जर आपला मेन्स्ट्रुअल कप आपण आतमध्ये इन्सर्ट करताना हा व्यवस्थित ओपन झालेला नसेल तर मात्र ते लीक होतं. कारण की जर तुमचा मेन्स्ट्रुअल कप तुम्ही असा टाकलाय आणि कधी कधी घालताना तो मेन्स्ट्रुअल कप असा फोल्ड वगैरे होतो आणि जर तो असा फोल्ड झाला तर तो व्यवस्थित ओपन होत नाही. जर तो असा ओपनच नाही झाला तर ह्या साईडनी, कडेच्या साईडनी आपलं ब्लड लीक होणार आहे. त्यामुळे तुम्ही मेन्स्ट्रुअल कप आतमध्ये घातल्यानंतर त्याला व्यवस्थित चेक करायचंय की ते व्यवस्थित बसलंय की नाही, कारण की जर तो व्यवस्थित बसलेला नसेल ना तर तो आपण खाली ओढल्यानंतर पटकन बाहेर निघून येईल आणि जर फिक्स झाला असेल तर तो अजिबात जागेवरून हलणारच नाही. तर हे एक कारण होऊ शकतं की त्याला लीक होण्याचं, जर तो व्यवस्थित बसलेला नसेल. आणि दुसरं एक कारण आहे, हे भरल्यानंतर सुद्धा ते लीक व्हायला स्टार्ट होतं. असं नाही की आपण मेन्स्ट्रुअल कप आतमध्ये इन्सर्ट केला आणि नंतर आपण बघायचंच नाही आपला पिरियड चालू आहे वगैरे. तर मेन्स्ट्रुअल कप आता याचं 8 तास दिलेलं आहे की हे 8 तासापर्यंत टिकू शकतं, पण ब्लड फ्लोवर पण डिपेंड आहे. जर तुमचा ब्लड फ्लो खूपच जास्त असेल तर ज्यावेळेस हे मेन्स्ट्रुअल कप संपूर्ण भरेल त्यावेळेस लीक व्हायला स्टार्ट होतं. तर ज्यावेळेस हे भरेल त्यावेळेस आपल्याला थोडंसं ते फीलच होतं आणि पहिल्या 2-3 दिवसात आपला फ्लो जास्त असतो त्यावेळेस ते जास्त भरलं जातं. तर आपण ज्यावेळेस ते भरेल ते काढायचं, व्यवस्थित त्याला क्लीन करायचं आणि परत इन्सर्ट करून टाकायचं. आणि हो, म्हणजे आपण पहिल्या दिवशी ज्यावेळेस याला आतमध्ये टाकणार आहे, नवीन असू दे किंवा आपण पुन्हा या जरी यूज करत असू देत, गरम पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये याला स्वच्छ धुवून घ्यायचंय, कारण की बॉडीच्या आतमध्ये आपल्याला इन्सर्ट करायचंय, त्यामुळे कोणतंही इन्फेक्शन व्हायला नको. त्यामुळे व्यवस्थित त्याला धुवून घ्यायचंय आणि सॅनिटाईज करून घ्यायचंय आणि त्यानंतरच याचा वापर करायचा आहे. त्यामुळे पैसे तर आपले खूपच वाचतात, कारण की खूप जास्त दिवस हे टिकतं, खराब होत नाही, काही नाही. सिलिकॉनचं आहे, क्वालिटी खूप चांगली असते याची. तर हा मेन्स्ट्रुअल कप आतमध्ये इन्सर्ट कसा करायचा हे तर मी तुम्हाला सांगितलं, पण ह्याला रिमूव्ह कसं करायचं हेच सांगायचं राहून गेलं. तर ज्यावेळेस मी पहिल्यांदा मेन्स्ट्रुअल कप यूज केला होता ना त्यावेळेस तर तुम्हाला सांगते. आता तुम्ही खूप मी ज्या व्हिडिओ बघितल्या होत्या त्यामध्ये सुद्धा हेच सांगितलं होतं आणि मी ह्याच्यावरच्या जे इन्स्ट्रक्शन आहेत यामध्ये सुद्धा हेच सांगितलंय की हे जे मेन्स्ट्रुअल कप आहे ही दांडी तुम्ही एका हाताने धरायची, दुसऱ्या हाताने याला पिंच करायचं खालून, म्हणजे दाबून धरायचं आणि मग ओढायचं, म्हणजे आपला मेन्स्ट्रुअल कप रिमूव्ह होईल. पण ज्यावेळेस मी पहिल्यांदा याला यूज केलं होतं, आता हेच मला माहिती होतं की याला कसं काढायचं, आणि मी याला काढायला गेले, तुम्हाला माहिती आहे का, ही दांडीच माझ्या हातात येत नव्हती. मग मी एवढी घाबरले की आता मी याला रिमूव्ह कसं करू. तर नंतर मी थोडासा आतमध्ये हात घातला, कारण की थोडंसं आपण हे पहिल्यांदा घातल्यानंतर थोड्या वेळानंतर ते आतमध्ये थोडंसं जातं आणि ही पूर्ण दांडी सुद्धा आतमध्येच निघून जाते, त्यामुळे आपल्याला थोडंसं आतमध्ये हात घालून ही दांडी पकडावी लागते. आता ही दांडीच आपल्या हातात येत नाही तर आपण ही दुसरा हात त्याला लावणारच कसं आहे, आणि आतमध्ये हात घालून आपल्याला ही दांडी पकडावी लागते. एका हाताची नखं आपल्याला छोटी ठेवावी लागणार आहेत, नाहीतर जाऊ दे. तर ही दांडी आपल्याला एका हाताने पकडायची. आता ते सांगितल्याप्रमाणे तर मी काढू नाही शकत होते, कारण की हे आतमध्ये होतं आणि दुसऱ्या हाताने पकडणं पॉसिबल नव्हतं. तर मी काय केलं आणि मी काय केल्यापेक्षा हे व्यवस्थित रिमूव्ह कसं होईल हे मी तुम्हाला सांगते. जर तुम्ही वापरत असाल, जर हे मेन्स्ट्रुअल कप आतमध्ये आहे, आता एका हाताने तुम्ही ही दांडी पकडली, पुढे मागे पुढे मागे असं थोडंसं त्याला फोर्स लावायचा आणि ओढायचं, ओढत ओढत पुढे मागे घ्यायचं, कारण की एका साईडने तुम्ही ओढत गेला तर ते पूर्ण आतमध्ये पॅक झाले, तुम्ही कितीही ओढलं तर ते खाली येणार नाहीये. त्यामुळे थोडंसं पुढे मागे पुढे मागे असं जर तुम्ही ओढत केला, ही थोडी दांडी खाली येईल आणि ही दांडी थोडी खाली आल्यानंतर मग तुम्ही इथं त्याला पिंच करू शकता, कारण की हे बाहेर आलेला असतो थोडासा भाग, आणि त्यानंतर इथं तुम्ही धरू शकता. आणि एकदा हे असं आपण पकडलं की इथून थोडीशी एअर इथं आतमध्ये जाते आणि मग हे ओढलं जातं आणि त्यानंतर तुम्ही याला पटकन खाली ओढू शकता आणि हे बाहेर येतं. तर ऐकून तुम्हाला खूप अवघड वाटेल की खूप काहीतरी करायचंय, पण असं नाही. ज्यावेळेस तुम्ही वापरता, ज्यावेळेस तुम्ही याच्यासोबत कम्फर्टेबल व्हाल ना त्यावेळेस तुम्हाला काही वाटणार नाही. आता यानंतरचा खूप मोठा सगळ्यांना प्रश्न पडेल, मलाही पडलाच होता की मेन्स्ट्रुअल कप वापरल्यानंतर प्रत्येक वेळेस सुसू करताना आपल्याला हा मेन्स्ट्रुअल कप रिमूव्हच करावा लागेल का? तर नाही, कारण की आपलं जे युरिन पास करण्याचं होल असतं ते वेगळं असतं आणि जिथून आपला पिरियड्सचा ब्लड फ्लो होतो ते होल वेगळं असतं. त्यामुळे आतमध्ये आपण जरी हा मेन्स्ट्रुअल कप इन्सर्ट केलेला असेल, आपण शी शू सगळं आपलं रेग्युलर करू शकतो. ज्यावेळेस आपला मेन्स्ट्रुअल कप ब्लडनी भरेल त्यावेळेसच तो आपल्याला काढावा लागतो, त्यामुळे ते टेन्शन घ्यायची गरज नाही आणि कम्फर्टेबली आपण सुसू करू शकतो, काही प्रॉब्लेम नाहीये. मी बरेच दिवस पिरियड्समध्ये मेन्स्ट्रुअल कप यूज केला आणि मला खरं तर पिरियड्समध्ये मेन्स्ट्रुअल कप एकदम कम्फर्टेबल वाटतात आणि जे पॅड आपण यूज करतो त्यामध्ये केमिकल्स असतात आणि 4 दिवस कंटिन्यू हे पॅड यूज केल्यानंतर मला पर्सनली खूप रॅश होते आणि त्यानंतर चालताना सुद्धा मला खूप त्रास होतो, कारण की पूर्ण ती जागा लाल झालेली असते. आणि ज्यावेळेस मी मेन्स्ट्रुअल कप वापरायला सुरुवात केली त्या आतमध्ये असते, त्यामुळे सगळं ब्लड यामध्ये स्टोअर होतं, त्यामुळे अजिबात आपल्याला जो ब्लड फ्लो होतोय तो सुद्धा जाणवत नाही की आपला पिरियड चालू आहे वगैरे, काहीच जाणवत नाही. वास यायचे तर काहीच संबंध नाही, कारण की ब्लड आतमध्येच आहे आणि ज्यावेळेस आपण मेन्स्ट्रुअल कप भरलाय त्यावेळेसच आपण रिमूव्ह करणार आहे. आणि झोपताना सुद्धा हे रात्रभर आपण आतमध्ये ठेवलं तरी अजिबात लीक होत नाही, काहीही प्रॉब्लेम येत नाही. आता तुम्ही फिरायला गेलाय, तुमचा पिरियड आलाय तरी तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही, कारण की आतमध्ये तुम्ही मेन्स्ट्रुअल कप टाकला, पोहायला गेला तरीही ते अजिबात लीक होत नाही, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. फक्त तुम्ही जर घरातून बाहेर जाणार असाल, अर्धा तास आधी तुमचा मेन्स्ट्रुअल कप इन्सर्ट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ते जाणवेल जरी एखाद्या वेळेस ते चुकून लीक वगैरे राहिले किंवा व्यवस्थित बसला नाहीये, ते तुम्हाला अर्ध्या तासाच्या आतमध्ये समजून येईल की आपला मेन्स्ट्रुअल कप व्यवस्थित बसला नाहीये वगैरे. त्यामुळे एकदा चेक करून घ्या, तुम्हाला वाटलं आपला मेन्स्ट्रुअल कप व्यवस्थित बसलाय, त्यानंतर टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. आता यानंतर एक दुसरी गोष्ट, आता तुम्हाला वाटत असेल की मी जर पहिला मेन्स्ट्रुअल कप वापरलाय लगेच दुसरा मेन्स्ट्रुअल कप का ऑर्डर केला असेल किंवा हिचा मेन्स्ट्रुअल कप कसा खराब झाला असेल. तर ज्यावेळेस आपण, आता तुम्हाला ह्या गोष्टी ऐकून हसायला येईल किंवा काही पण सांगते असं वाटेल, पण आपल्याला माहिती असाव्यात ह्या सगळ्या गोष्टी. जर आपण टॉयलेटमध्ये कधी मेन्स्ट्रुअल कप आपला रिमूव्ह करत असो या तर एखाद्या वेळेस चुकून आपल्या हातातून हा स्लिप झाला तर तो कुठे जाणार आहे, टॉयलेटमध्येच जाऊन पडणार आहे. तर असंच माझ्यासोबत झालं होतं. मेन्स्ट्रुअल कप माझा अजिबात खराब झाला नव्हता, पण तो चुकून माझ्या हातातून सुटला आणि टॉयलेटमध्ये गेला. तर त्यामुळे मेन्स्ट्रुअल कप ज्यावेळेस आपल्याला रिमूव्ह करायचा ना त्यावेळेस आपण प्रत्येक वेळेस ते बाथरूममध्येच करा, कारण की कोणतीही रिस्क नको, हातातून सटकायला नको आणि पडला तरी बाथरूममध्ये आपण तो व्यवस्थित लगेच उचलू शकतो. तर ही एक काळजी घ्या. तर ह्याच सगळ्या गोष्टी आहेत मेन्स्ट्रुअल कप विषयी, कसं वापरायचं वगैरे. मी मला वाटतं सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्यात आणि जरी चुकून काही राहिलं असेल किंवा तुमच्या मनात आणखीन काही प्रश्न असतील मला कमेंट करून विचारा, मी नक्की त्याची उत्तरं देईल. आणि कशी वाटली माझी ही व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन अशा छानशा टॉपिकमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you.